पण या सगळ्याचा कळीचा नारद होता तो गंगोबा तात्या. त्यांना वाटलं आता आपलं काही खरं नाही. त्यांनी सरळ घोषणा केली, आता मी संन्यास घेतोय. अहिल्यादेवी म्हटल्या, जरूर घ्या, तुम्ही संन्यासच घेतला पाहिजे. त्यांना असं वाटलं की संन्यास घेतल्यावर आपल्याला इथून बाहेर पडता येईल आणि आपली सुटका होईल, आपली शिक्षा वाचेल. अहिल्यादेवी म्हटले, अडचण नाही, घ्या संन्यास घ्या. त्यांनी संन्यासही घेतला आणि मग ते आले, आता मी भारत भ्रमणाला जावं म्हणतो. अहिल्यादेवी म्हटल्या, भारत भ्रमण कसले करता, संन्यास घेतलाय ना, तुमची इथंच व्यवस्था करते. आणि दुसऱ्या दिवशी गंगोबा तात्या कैदेत पडले. वाट अडवणारांची वाट लावल्याशिवाय माघारी फिरायचं नाही, हा कणखरपणा अहिल्यादेवींच्या मध्ये होताच होता. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आताच्या पिढीनं खरं तर तो कणखरपणा घेतला पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. एक विलक्षण स्त्री संपूर्ण राज्य तर सांभाळतेच, विलक्षण कारभार करते, रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र ठेवते, शिवछत्रपतींना अपेक्षित असणाऱ्या स्वराज्याचं सुराज्यात रूपांतर करते. हे विलक्षण आहे, हे विलक्षण, हे साधं नव्हे. अत्यंत कठोर आणि न्यायनिष्ठुर असलेल्या अहिल्यादेवी, तिथं कुणाची त्यांनी कधी गय केली नाही.